नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर आजचा जो बायोडाटा आहे तो एका जास्त वय असलेल्या महिलेचा आहे आणि त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. कारण तुम्ही जर काही अपेक्षित बसला किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही व्यक्ती जर काही अपेक्षित बसला तर त्यांना आत्ताच हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यास खूप मोठं सहकार्य करा. तर त्यांची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर त्यांचं आडनाव आहे जाधव, जन्मवर्ष आहे 1974, डिसेंबर महिन्यामधील 1974 हा त्यांचा जन्मवर्ष आहे. उंची त्यांची 5 फूट 3 इंच आहे, रंग गोरा आहे, शिक्षण त्यांचं BSc झालेलं आहे, त्यांचं शिक्षण सुद्धा चांगलं झालेलं आहे आणि ते एका चांगल्या कुटुंबातून येतात, मराठा कास्टमधील आहे आणि त्यांचे मिस्टर आहेत ते वारलेले आहेत, पण त्यांना लग्नापासून कोणतंही अपत्य नाहीये. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला नवीन विषयात सबस्क्राईब करा, कारण आपलं विवाह केंद्र हे 100% विश्वसनीय आहे, रजिस्टर आहे. आपल्या इथे कोणाची कसलीही फसवणूक होत नाही. कारण हल्ली बरीच लोक आहेत की ती बऱ्याच ठिकाणी फसलेले आहेत आणि लोकांच्या समोर एक प्रश्न आलाय की नक्की विश्वास ठेवायचा कोणावरती. बऱ्याच ठिकाणी माणसांनी पैसे भरलेले आहेत आणि लोकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक झालेली आहे. पण तुम्ही आपल्या विवाह केंद्रावरती 100% विश्वास ठेवू शकता, कारण मी स्वतः वकील आहे. आपलं पुण्यामध्ये धनकवडी येथे आपलं ऑफिस आहे, साताऱ्यामध्ये आपलं स्टेशनच्या समोर ऑफिस आहे. तुम्ही थेट ऑफिसमध्ये येऊन सुद्धा आपल्या इथे भेट देऊ शकता, नावनोंदणी करू शकता किंवा हे जे तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत आहेत त्या नंबरवरती तुम्ही 10 ते 5 या वेळेमध्ये फोन करा. तुमचा जो काही बायोडाटा फोटो आहे तो तुम्ही पाठवा आणि तुम्हाला जर काही योग्य वाटलं तर तुम्ही आपली जी नावनोंदणी फी आहे नावनोंदणी फी तुम्हाला फोनवर सांगितली जाईल, तुम्ही नावनोंदणी फी भरा आणि तुम्ही आपले सदस्य व्हा. तर त्यांच्या अपेक्षा आहे की जो कोणी व्यक्ती असेल तो शक्यतो सातारा, सांगली, कोल्हापूर, कराड इत्यादी जिल्ह्यातील असावा आणि तो व्यक्ती शक्यतो शहरी भागातच राहणारा असावा. घटस्फोटित किंवा विधुर असेल तरीही चालेल, किंवा एखादा कोण व्यक्ती असेल की त्यांचं काही कारणास्तव लग्नच झालेलं नाहीये, लग्न काही कारणास्तव रखडलेलं आहे आणि त्यांची जर काही यांना स्वीकारायची तयारी असेल तर असंही स्थळ यांना चालेल. आणि ते शक्यतो सरकारी नोकरी करणारे किंवा एखाद्या चांगले व्यावसायिक असतील तर असं स्थळ ते पाहत आहेत, कारण या व्यक्ती सुद्धा एका चांगल्या कुटुंबातून येतात आणि सदरचे व्यक्ती हे मराठा कास्टमधूनच असावेत, तर अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही मित्र किंवा नातेवाईक जर काही या अपेक्षित बसत असेल तर तुम्ही आत्ताच आपल्या विवाह केंद्राशी संपर्क करा. आपली जी काही नावनोंदणी फी आहे ती तुम्ही नावनोंदणी फी भरा आणि तुम्ही आपले सदस्य व्हा. आणि असेच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील प्रथम पुनर्विवाहित मुला मुलींचे आपल्याकडे बायोडाटा असतात, बऱ्याच उच्च शिक्षित मुला मुलींचे आपल्याकडे स्थळ आहेत, गव्हर्नमेंट ऑफिसर्स मुले आहेत, चांगली शिकलेली डॉक्टर मुले मुली आहेत, इंजिनियर मुले मुली आहेत, चांगले व्यवसाय करणारे मुले मुली आहेत. त्यामुळे तुम्ही जर का मराठा समाजामध्ये एखादं चांगलं स्थळ शोधत असाल तर तुम्ही आपल्या विवाह केंद्राशी नक्कीच संपर्क करू शकता.
फोनवरून सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता, ऑनलाईन वेबसाईटवर सुद्धा तुम्ही जाऊन आपली विवाह संस्थेशी संपर्क करू शकता आणि ऑनलाईन सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता, किंवा तुम्ही थेट आपल्या ऑफिसमध्ये येऊन सुद्धा तुम्ही भेट देऊन तिथे येऊन सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता. बऱ्याच जणांसोबत असं झालेलं आहे की वय वाढलेलं आहे, काही जणांचा 40 नंतर 50 नंतर घटस्फोट झालेला आहे, किंवा काही जण विधुर आहेत किंवा विधवा आहेत ज्यांचे जे काही जोडीदार असतील ते काही कारणास्तव वारलेले आहेत. लोकांसमोर प्रश्न पडतो की समाज आपल्याला काय म्हणेल, लोक नावं ठेवतील का, गावातली लोक नावं ठेवतील का, किंवा आपण जिथं राहतो त्या आजूबाजूचे लोक आपल्याला नावं ठेवतील की अरे हे कसे काय लग्न करतायत. तर आत्ता तसं काहीही राहिलेलं नाहीये. अक्षरशः माझ्याकडे 74 वर्षीय एका व्यक्तीचा बायोडाटा आहे लग्नासाठी, पुनर्विवाहासाठी. एक 64 वर्षीय महिलेचा सुद्धा बायोडाटा आहे. असे अनेक बायोडाटा माझ्याकडे आहेत. समाजामध्ये आता घटस्फोट हा अक्षरशः कॉमन झालेला आहे. जो घटस्फोट आधी काही वर्षांपूर्वी ऐकायला मिळत नव्हता, पण आता तोच घटस्फोट आज कॉमन झाला आहे. त्यामुळे शेवटी आयुष्य हे तुम्हाला जगायचं आहे, त्यामुळे निर्णय हा तुमचा असेल. असं काहीही नाही की तुम्ही पुनर्विवाह करताय, कोणत्या वयात करताय, तर अजिबात तुम्ही स्वतःच्या मनाला काहीतरी आपण चुकीचं करतोय असं वाटून घेण्याची अजिबात गरज नाहीये. पुनर्विवाह करणे किंवा न करणे हा तुमचा स्वतःचा वैयक्तिक डिसिजन असेल. समाजाचा विचार कृपया कोणी करू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि प्रथम सुद्धा मुलं मुली भरपूर आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतोय की आता नक्की आपण चांगलं स्थळ कुठे मिळेल, कसे मिळेल. तर आपली एक अतिशय चांगली वेबसाईट आहे, वेबसाईटवरून तुम्हाला चांगली स्थळे मिळतात. आपल्या इथे नावनोंदणी केल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा स्थळे पाहायला मिळतात. त्या व्यतिरिक्त आपली मध्यस्थी सुविधा आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आम्ही नावनोंदणी केली पण संपर्क कोण करणार. बऱ्याच जणांच्या कुटुंबामध्ये फोनवरती बोलायला कोण नसतं, संपर्क करायला अनुभवी माणसं नसतात. त्यावेळेस तुम्ही आपल्या इथे मध्यस्थी सुविधा आहे, त्याची थोडीशी फी एक्स्ट्रा राहते, त्याची सुद्धा तुम्ही माहिती घ्या. मध्यस्थी सुविधेमध्ये तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षेनुसारच शोधून तुम्हाला पर्सनली स्थळं पाठवली जातात व्हॉट्सअपवरती, आणि तुम्हाला आवडलेल्या प्रत्येक बायोडाटास, प्रत्येक स्थळास आपल्या ऑफिसकडून संपर्क केला जातो. तुमची जर का भेट ठरवायची असेल तर भेट सुद्धा तुमची अरेंज केली जाते. असे लग्नासाठी जास्त प्रयत्न हे मध्यस्थी सुविधेमध्ये केले जातात. त्यामुळे तुम्ही एका विश्वासू आणि खात्रीशीर जर का विवाह केंद्रात जाऊ इच्छित असाल तर तुम्ही शिवराज मराठा वधू केंद्राशी नक्कीच संपर्क करा. धन्यवाद. जय शिवराय.